पतीच्या निधनामुळे उत्पन्नाचा स्रोत हरवलेल्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करता याव्यात यासाठी केंद्र आणि राज्य शासन एक पेन्शन स्वरूपात मदत पुरवतात. ही योजना महिलांना केवळ पैशाचा आधार देत नाही, तर त्यांच्या आत्मसन्मानालाही बळकटी देते. महिलांच्या बँक खात्यावर दरमहा ठराविक रक्कम थेट क जमा केली जाते. केंद्र शासन किमान सहाशेची रक्कम देते.
फोन करा मी आणलाय
त्याशिवाय विविध राज्य सरकारकडून अतिरिक्त रक्कम मिळते. त्यामुळे ही एकूण रक्कम सहाशे ते दीड हजारपर्यंत जाऊ शकते. हा निधी डायरेक्ट डी बी टी प्रणालीद्वारे होते, त्यामुळे कोणत्याही प्रकारची मध्यस्थी टाळली जाते.
मी हाय म्हटलो होतो नाही. मग सकाळी विचारलं
या योजनेसाठी महिलाचे अठरावे वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. तिचा पतीचा मृत्यू झालेला असावा आणि अर्ज करताना आधार कार्ड, मृत्यू दाखला, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक, फोटो इत्यादी कागद कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल. महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. अनेक राज्य सरकारांनी त्यांच्या सामाजिक कल्याण विभागाच्या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्जाची सुविधा दिली आहे. तसेच ज्यांना ऑनलाईन अर्ज शक्य नाही, त्यांच्यासाठी जवळच्या तहसील कार्यालयात जाऊन प्रत्यक्ष अर्ज करता येतो. अर्ज सादर केल्यानंतर अर्ज क्रमांकाच्या सहाय्याने त्याची स्थिती तपासता जाऊ शकते. चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.